शिडवणे नंबर एक शाळेचा मुख्याध्यापक PRAVIN KUBAL आणि आपण अ, इथे आज बांधावरची शाळा अंतर्गत इथे भोवरवाडीमध्ये इथे शेती करण्यासाठी मुलांना शेतीचे धडे द्या- देण्यासाठी म्हणून आलो होतो आणि खरोखर चांगला अनुभव मिळाला, कारण कृषी महाविद्यालयाची ही अ, दहा मुलं आणि आमचे कृषी अ, सहाय्यक म्हणून असलेले सागर चव्हाण यांनी आम्हाला जे सहकार्य केलं आणि इथल्या शेतकऱ्यांनी आम्हाला जे सहकार्य केलं ते खूप मोलाचं होतं. मुलांना आता शेतीचे धडे देणं खूप गरजेचं आहे, कारण आताच्या ह्या युगामध्ये शेतीविषयक मार्गदर्शन जर समजा या कृषीदूतांनी जर केलं तर मुलं पुढे अजून कृषीदूत निर्माण होतील आणि चांगल्या प्रकारे आपला जो जय जवान जय किसान हा जो नारा आहे तो त्यावेळी दिलेला होता तो अजूनही आपण देत आहोत. आणि खरोखरच शेतकऱ्याचा शेतकरी खरोखर बळी बळी बळीराजा आहे आणि अ, त्या त्याला जर आपण महत्त्व दिलं आणि आताची जी पिढी पुढची आहे त्या पिढीने जर समजा अ, मी शेतकरी अ, राहणार आणि अ, शेतकरी म्हणून इथे कायमस्वरूपी असणार आहे अ, हे जर समजा त्याने अम, पुढे भविष्यामध्ये केलं तर खरोखरच आपल्या देशाचा विकास व्हायला अजिबात मा- मागे पडणार नाही, अ, असे मी अ, सगळ्यांना सांगतो आणि धन्यवाद देतो.